नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला एखाद्या व्यक्तीचा कॉल आला तर आपला फोन आपल्याला त्या व्यक्तीचं नाव सांगतो. खूपच गमतीशीर गोष्ट आहे नाही का? ह्या सेटिंगकरिता मित्रांनो तुम्हाला कोणत्याही दुसऱ्या ॲपची गरज नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्येच ही सेटिंग डायरेक्टली करू शकता. जेणेकरून तुम्ही जर एखाद्या व्यक्तीचा फोन नंबर सेव्ह केला असेल तर त्या व्यक्तीने जर तुम्हाला कॉल केला तर त्या रिंगटोन बरोबर त्या व्यक्तीचं नावसुद्धा फोन तुम्हाला सांगेल. तर त्याकरिता आता इथे कोणती सेटिंग करायची ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्याकरिता मी येथे माझं डायलरचं आपण कॉल जे लावतो त्याकरिता जे ॲप येथे ओपन करतो तो आता येथे कॉल डायलरचा येथे ॲप ओपन करत आहे. तो ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला उजव्या बाजूला वरती जे तुमच्या तीन बिंदूंचं चिन्ह आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे दुसऱ्या क्रमांकाचं सेटिंग्ज हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी तुम्हाला खाली यायचं आहे. खालीच येथे ॲडव्हान्स्डमध्ये सेकंड लास्ट नंबरचं हे जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे caller ID announcement, caller ID announcement हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला येथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही announce caller ID ह्यावर येथे क्लिक करायचं आहे. पहिलं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे पहिल्या क्रमांकाचं ऑलवेज हे जे ऑप्शन आहे ते सिलेक्ट करायचं आहे. आता मित्रांनो आपण announce caller ID हे ऑलवेज सिलेक्ट केलेलं आहे, त्यामुळेच आता ही आपली येथे सेटिंग पूर्ण झालेली आहे. म्हणजेच आता जर तुम्ही सेव्ह केलेल्या नंबरपैकी कोणी तुम्हाला इथे जर कॉल केला तर रिंगटोन बरोबरच त्या व्यक्तीचं नाव देखील फोन तुम्हाला सांगेल. जे तुम्ही येथे नाव सेव्ह केलेलं असेल ते नाव येथे फोन तुम्हाला बोलून दाखवेल. तर मित्रांनो एखाद्या व्यक्तीचा आपल्याला कॉल आला तर कॉलच्या रिंगटोन बरोबर त्या व्यक्तीचं नाव देखील आपल्याला आपल्या फोनने सांगावं यासाठी फोनमध्ये कोणती सेटिंग करायची ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि Share करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.